नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत न्यूज बुलेटिनमध्ये स्वागत करतो. पाण्यासाठी खोल विहिरीत उतरणाऱ्या महिलांचा व्हिडिओ समोर. पाणी टंचाईवरून ॲडव्होकेट Prakash आंबेडकरांची सरकारवर टीका. तुमचे लक्ष खऱ्या की बनावट मुद्द्यांकडे? UPSC 2024चा निकाल आज जाहीर. शक्ती दुबे देशात प्रथम, तर पुण्याच्या अर्चित डोंगरेची राज्यात बाजी. दहिगाव प्रकरणात आंबेडकरवाद्यांवर दाखल झालेले खोटे गुन्हे रद्द करा, Vanchit Bahujan Aaghadi यांची गृहमंत्र्यांकडे मागणी. पहलगाममध्ये दहशतवाद्यांचा हल्ला, 20हून अधिक पर्यटकांचा मृत्यू. हल्लेखोरांनी नावे विचारून केला गोळीबार. BA NRF 2023-24ची जाहिरात न आल्याने विद्यार्थ्यांमध्ये असंतोष. 28 एप्रिलपासून बार्टीसमोर आमरण उपोषणाचा दिला इशारा. सर्व रेकॉर्ड मोडत जॉन सीना 17व्यांदा बनला WWE champion. गुजरातमध्ये प्रशिक्षण विमानाचा अपघात, पायलटचा मृत्यू. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत.